DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
पालघर तालुक्यातील बोरशेतीत रेशन दुकान नियुक्तीवरून उसळलेला वाद अखेर निर्णायक टप्प्यावर पोहोचला आहे. रेशन दुकानदार पद्माकर गजानन सुर्वे यांच्या कारभाराविरोधात ग्रामस्थांनी केलेल्या गंभीर तक्रारीवर दुर्लक्ष करून पुरवठा विभागाने पुन्हा त्यांनाच परवाना दिला होता. यामुळे संतप्त ग्रामस्थांनी एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बोलावलेल्या ग्रामसभेत प्रचंड आक्रोश व्यक्त केला. तब्बल सातशे ते आठशे ग्रामस्थांच्या उपस्थितीत झालेल्या या सभेत संतप्त घोषणांनी वातावरण दणाणून गेले. अखेर ग्रामस्थांच्या ठाम भूमिकेसमोर पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना झुकावे लागले. सभेतच त्यांनी घोषणा केली की पद्माकर सुर्वे यांचा रेशन परवाना तात्काळ रद्द केला जाईल. अधिकृत जाहीरनामा प्रसिद्ध करून पुढील पात्र व्यक्तींची निवड नियमानुसार केली जाईल. या निर्णयानंतर सभागृहात समाधानाची लाट उसळली. ग्रामस्थांचा एकमुखी आक्रोश, लोकशाही मार्गाने घेतलेली ठाम भूमिका आणि अखेर मिळवलेला निर्णायक विजय हा बोरशेती ग्रामसभेच्या इतिहासातील अविस्मरणीय क्षण ठरला. या सभेला ग्रामविकास अधिकारी दीपिका पाटील, सरपंच हरेश भुतखडे, ग्रामपंचायत सदस्य पोलीस पाटील, तंटामुक्ती समिती अध्यक्ष तसेच गावातील प्रतिष्ठित व्यक्तींसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. पालघर जिल्हा प्रतिनिधी सतेंद्र मातेरा.
आज आज आपण अशासाठी जमलो होतो की आपले जे वैयक्तिक विषय होते ते ग्रामस्थांना मांडायचे होते. पद्माकर गजानन सुर्वे यांच्या विरोधात अ, ज्या ग्रामस्थांच्या तक्रारी होत्या, ह्या जे आपल्या पुरवठा विभाग तहसीलदारचे साहेब आले होते, त्यांनी असं म्हटलं की आम्ही लवकरात लवकर जाहीरनामा काढून अ, राशनिंग दुकान हे ग्रामपंचायतीच्या नावावर आपण जाहीरनामा काढणार आहोत, असं त्यांनी संदेश दिला आपल्याला. तर अ, आपल्या ग्रामस्थांचं एवढंच म्हणणं आहे की गज पर- अ, पद्माकर गजानन सुर्वे यांच्याकडे धान्य न देण्याबाबत त्याची तक्रार आहे.
माझं नाव रंजना सुदाम हाडल, मी मागील सरपंच आहे. अ, आज या इथे सगळे ग्रामस्थ जमलेत, ते आपण रेशनिंगबद्दलच जमलेत. जे काही क पद्माकर सुर्वे म्हणून अ, रेशनिंगवाला आहे, हा बायकांना जाम महिलांना त्रास द्यायचा आणि अ, दिवसातून दोन तीन फेऱ्या करायला लावायचा आम्हाला एक रेशनिंग घ्यायला. आणि आता रावत्याला आहे तिथे आम्हाला त्रास नाही, एका फेऱ्यातच आम्ही रेशनिंग घेऊन येतो. त्याच्यामुळे आता आम्हाला तिथेच रेशनिंग पाहिजे आणि लवकरात लवकर जाहीरनामा निघून काढून द्यावा.